श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. तर मंडळी, कसे आहात आपण? आशा करतो की स्वामी कृपेने आपण सर्व ठीक, मस्त आणि मजेत असाल. चला तर मग सुरू करूयात. मंडळी, श्रावण महिना म्हणजे भक्ती, उपासना आणि परमेश्वराच्या चरणाशी जोडणारा एक अतिशय पवित्र काळ. या महिन्यात विशेषतः सोमवारचा दिवस भगवान शंकराला अर्पण केलेला असतो. श्रावणातील पहिला सोमवार म्हणजे या सर्व सोमवारांची सुरुवात. त्यामुळे या दिवशी केलेल्या पूजेचा, व्रताचा आणि साधनेचा विशेष परिणाम होत असतो. पण ही पूजाच जर नीट पद्धतीने योग्य वेळेवर नियमानुसार केली तरच तिचा संपूर्ण लाभ मिळतो. म्हणूनच आपण पाहूया श्रावणाच्या पहिल्या सोमवारी पूजेची सुरुवात कशी करावी, कोणते नियम पाळावेत, कोणते मंत्र म्हणावेत आणि त्या पूजेने आपल्याला काय फायदे मिळू शकतात. पण त्या अगोदर कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्याला एक विनंती आहे की हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा आणि जर आपल्याला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, जाऊन आपण ती बघू शकता व जॉईन करा आपल्या टेलिग्राम चॅनलला, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. चला तर सुरू करूयात. श्रावण महिन्याचे महत्त्व काय? श्रावण महिना हा भगवान शंकराशी का जोडला जातो? समुद्रमंथनानंतर भगवान शंकराने हलाहल विष प्राशन केलं होतं. तो श्रावण महिना होता. यामुळे शिवभक्तांनी या महिन्यात पाण्याने, दुधाने अभिषेक करणे सुरू केले. या महिन्यातील प्रत्येक सोमवार म्हणजे आपले मन, शरीर आणि आत्मा यांचं शुद्धीकरण होते. तसेच श्रावण महिन्यात निसर्गात प्रचंड ऊर्जा असते. पृथ्वीवरील जलतत्व बलवान असते, ज्यामुळे श्रावण महिन्यात ध्यान जप केल्याने त्याचे फळ अधिक मिळते. सोमवारी पूजेची तयारी कशी करावी? सर्वप्रथम संपूर्ण घराची स्वच्छता करावी. श्रावणाच्या पहिल्या सोमवारी घर, देवघर, अंगण पूर्णपणे स्वच्छ करावे. देवघरात शुद्ध पाणी शिंपडून म्हणजे गंगाजल, कुंकू, फुलांनी देवघर सजवावे. याचबरोबर स्वतःची शुद्धी करणेही तितकेच गरजेचे आहे. सूर्योदयापूर्वी उठून आंघोळ करून साधा पांढरा किंवा केशरी रंगाचे पवित्र वस्त्र परिधान करावे. उपवासाचा संकल्प करा, म्हणजे फळाहार किंवा एक वेळ अन्न घ्यावे. पूजेच्या सामग्रीची तयारी कशी करावी? गंगाजल, शुद्ध पाणी शिवपिंडीच्या अभिषेकासाठी घ्यावे. दूध, मध, दही, साखर, तूप हे पंचामृतासाठी घ्यावे. पिंडीवर वाहण्यासाठी बेलपत्र, दुर्वा, आकड्यांची फुलं घ्यावी. ते भगवान शंकराला खूप प्रिय आहेत. धूप, दीप, कापूर घ्यावे, यामुळे पूजेची पूर्णता होते. सुपारी, हरिद्रा, कुंकू, अक्षदा घ्यावीत, हे पिंडीवर अर्पण करण्यासाठी लागते. फळे, नारळ हे प्रसाद आणि नैवेद्यासाठी घ्यावे. आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे पूजेची सुरुवात कशी करावी?
सर्वप्रथम संकल्प करावा. उजव्या हातात पाणी घेऊन खालील मंत्र म्हणावा. मम सर्व पापक्षयपूर्वक आयुरारोग्य ऐश्वर्याभिवृद्धार्थ श्रावण मासे प्रथम सोमवारे शिवपूजन करिष्ये. आणि आपल्या मनात ठाम निश्चय करा की ही पूजा मी पूर्ण श्रद्धेने पार पाडणार आहे. देवतांचे आवाहन करावे. गणपतीची पूजा करून सुरुवात करा. ओम गणानात्वा गणपती व हवामहे. त्यानंतर शिवपूजेची सुरुवात करावी. शंकरास ओम नमः शिवाय म्हणत जल अर्पण करावे व नंतर पंचामृताने अभिषेक करावा. बेलपत्र, फुले, अक्षदा अर्पण करावी. आता शिवलिंग पूजन विधी कसा करावा ते आपण जाणून घेऊ. शिवलिंग अभिषेकाचा आपण क्रम पाहू. शिवलिंगावर प्रथम गंगाजल अर्पित करावे, त्यानंतर दूध अर्पित करावे, मग दही, मध आणि साखर आणि शेवटी गंगाजल अर्पण करून बेलपत्र वाहावे. बेलपत्र अर्पण करताना हा मंत्र म्हणावा. त्रिपत्र च बिल्व च त्रिनेत्राय ददाम्यहं बिल्वपत्र समर्पयामी. नंतर धूप दीप अर्पण करून मंत्र जप करावा. ओम नमः शिवायचा कमीत कमी 108 वेळा मंत्र जप करावा. इच्छेनुसार महामृत्युंजय मंत्र किंवा शिवतांडव स्तोत्र देखील म्हणता येते. श्रावणातील पहिल्या सोमवारचे विशेष व्रत. या दिवशी सोमवारचे व्रत करणे अत्यंत फलदायी मानले जाते. या दिवशी व्रतकथा ऐकावी किंवा वाचावी, म्हणजे सोमवार व्रतकथासुद्धा आपण वाचू शकतो. दिवसभर भगवान शंकराचे नामस्मरण, भजन, जप करावा. संध्याकाळी पुन्हा एकदा दीपदान, आरती करून नैवेद्य द्यावा. आता कोणते मंत्र जपावेत? ओम नमः शिवाय हा मंत्र जपल्याने या मंत्राचा जप केला तर आपल्याला मनशांती लाभते व आपला पापक्षय कमी होतो. महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने रोगनाश दूर होतो व आयुष्य वाढ होते. आता पूजेनंतर काय करावे? पूजेनंतर सर्वांना प्रसाद द्यावा. दिवसभर संयम, विनम्रता ठेवा आणि होईल तेवढी गोरगरिबांची, पशुपक्ष्यांची सेवा करावी. कुटुंबासोबत हर हर महादेवाचा घोष करावा. श्रावण सोमवारी पूजा केल्याचे फायदे काय? तर आपल्याला सर्व कष्टदायक कर्म आपले समाप्त होतात. आपल्याला शिवकृपा प्राप्त होते. आपल्या कुटुंबात सुख समृद्धी येते. घरातील सर्व रोग, दुःख, भय नष्ट होतात. आपल्या उद्योग नोकरीत प्रगती होते. मन एकाग्र होतं आणि आपले आत्मबल वाढते. आपल्याला भक्ती आणि संपूर्ण शांतीचा अनुभव येतो. काही आवश्यक नियम आहेत, ते कोणते आपण पाहूयात. श्रावण महिन्यात मद्य, मांस, तामसी अन्न खाण्याचे व पिण्याचे टाळावे. क्रोध, कटुता, असत्य बोलणे टाळावे.
स्त्रियांनी पूजा करताना पवित्र वस्त्र धारण करावे व त्यांचे केस बांधलेले असावेत. बेलपत्र चुकूनही उलटे ठेवू नये. गुरुभक्तीसह शिवपूजा. श्रावणातील शिवपूजा ही फक्त देवासाठी नसून गुरुचरणाशी निष्ठा ठेवून केली गेली पाहिजे. गुरूंनी दिलेला जप ध्यान श्रावणामध्ये केल्यास अधिक फलदायी ठरतो. मंडळी, श्रावणाच्या पहिल्या सोमवारी केलेली पूजा म्हणजे वर्षभराच्या भक्तीचा पाया असतो. या दिवशी केलेला एक मंत्रजपसुद्धा हजार पटीने फळ देतो. म्हणूनच ही पूजा अतिशय शुद्ध मनाने, श्रद्धेने, भक्तीने आणि योग्य पद्धतीने केली गेली पाहिजे. मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे आपला येणारा व्हिडिओ सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. धन्यवाद. हर हर महादेव. श्री स्वामी.